अंबरनाथ ग्रामीण काँग्रेसचे तालुकाध्यक्षपदी सुधीर परशुराम पस्टे यांची नियुक्ती करण्यात आली असून आज शहापूर येथील जिल्हा सोशल मीडिया कार्यालयात ठाणे ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद साहेब यांनी सुधीर पस्टे यांना नियुक्तीपत्र दिले प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी दोन महिन्यांपूर्वी सुधीर पस्टे यांच्या नियुक्तीबाबत मान्यता दिली होती याप्रमाणे आज त्यांना तालुकाध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले यावेळी त्यांच्या समवेत ठाणे ग्रामीण काँग्रेसचे सोशल मीडिया अध्यक्ष महेश धानकेसर प्रांतिक सदस्य रवींद्र पर्यावरण पर्यावरणाध्यक्ष रामचंद्र जोशी जिल्हा सचिव सुरेश जोशी युवकचे अंकुश भोईर आदी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते दरम्यान सुधीर पष्टे यांना काँग्रेस जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी शुभेच्छा दिल्या असून लवकरच तालुका कार्यकारिणीची बांधणी करण्याची सूचना दिल्या आहेत बिरो रिपोर्ट लोखंड वृत्तवाहेर या जागेवर आज माननीय आपले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांच्या मान्यतेने आज सुधीर पष्टे ह्याची मी अंबरनाथ ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी आज निवड करत आहोत सुधीर पष्टे याला पुढील वाटचाल पुढील वाटचालीच्या शुभेच्छाही देतो आणि सुभीर सुधीर पष्टे हे अंबरनाथ ग्रामीणमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतील एवढा मला विश्वास आहे येणाऱ्या भिवंडी लोकसभा असो किंवा मुरबाड विधानसभा असो या निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ते पक्षवाढीसाठी आणि चांगल्या पद्धतीने ते जे काय प्रदेशवरनं जे काय कार्यक्रम येतील हे यशस्वीपणे ते पार पाडतील एवढा मला विश्वास आहे आणि आज सुधीर पष्टे यांना मनापासून शुभेच्छा देतील 何